नमस्कार मित्रांनो, एकदा माझ्या घरी माझ्या बायकोची मैत्रीण आली. ती पहिल्यांदा माझ्या घरी आली होती. माझी बायको आणि तिची मैत्रीण 3 वर्ष सोबत शिकले होते. जेव्हा मी तिला बघितले तेव्हा मी बघतच राहिलो. मी खिडकीमधून तिच्याकडे बघत होतो. ती दिसायला फार छान होती आणि छान सलवार घालून बसली होती. तिचे सौंदर्य फारच छान दिसत होते, पण तिचा चेहरा नाराज सारखा दिसू लागला. ती माझ्या बायकोला काहीतरी सांगत होती. माझ्या लग्नाला 9 वर्ष झाले होते. आयुष्य सुंदर सुरू होते आणि आधी हव्या त्या गोष्टी फार चांगल्या प्रकारे मिळत होते. आम्ही त्याचा आनंद जेव्हा इच्छा होईल तेव्हा पूर्ण करत होतो. पण काही महिन्या अगोदर माझ्या बायकोचे पोटाचे ऑपरेशन झाले आणि तेव्हापासून माझ्या आयुष्यात अनेक गोष्टीची कमी पडू लागली. कारण मला त्या गोष्टीची सवय झाली होती, पण बायकोच्या ऑपरेशनमुळे ती मनाई करायची, म्हणून मी पण तिला काही न बोलता शांत राहत होतो. पण कधी कधी तर फारच मनात त्या गोष्टीची आवश्यकता वाटायची. आता त्या गोष्टी फक्त आठवणीत राहिल्या होत्या, म्हणून मी स्वतःला बिझी करून घेतले होते, कारण त्यामुळे मला अनेक गोष्टीची आठवण नको यायला. माझी बायको आणि तिची मैत्रीण बसून बोलत होते. मला काहीच त्याच्या गोष्टी ऐकायला येत नव्हत्या, म्हणून मी मुद्दाम किचनकडे जाऊ लागलो आणि तिची आणि माझी पहिली नजर मिळाली. माझ्या बायकोचे पण लक्ष माझ्यावर पडले. तिने मला बोलवून सांगितले, ही माझी कॉलेजची मैत्रीण आहे आणि आता आपल्या बाबाकडे राहायला आली आहे, कारण तिच्या नवरा बाहेर गेला आहे. मी तिच्याकडे बघून स्माईल दिली, पण तिला ड्रेस थोडा सरकला होता, म्हणून त्यातून काहीतरी दिसू लागले होते. माझे पण लक्ष तिथेच गेले आणि तिने पण समजले माझे लक्ष कुठे आहे म्हणून. पण ती जवळून अजूनच छान दिसत होती. माझ्या मनात आले, एवढ्या चांगल्या बायकोला सोडून नवरा कसा काय बाहेर राहतो. त्यानंतर त्यांचे फार वेळ बोलणे झाले आणि ती गेली. ती गेल्यानंतर बायकोने मला सांगितले, ती फार टेन्शनमध्ये आहे, कारण ती आपल्या नवऱ्याला सोडून आली आहे, कारण तिच्या नवऱ्याचे बाहेर दुसरी सोबत सुरू आहे आणि तिला माहीत झाले तर तो हिलाच मारहाण करतो आणि घरी फार कमी राहतो, म्हणून ती आईकडे राहायला आली. पण आईकडची परिस्थिती बरोबर नाही आहे, म्हणून ती थोडी टेन्शन मध्ये होती. काही दिवसांनी परत ती माझ्या घरी आली, पण त्यावेळेस माझी बायको घरी नव्हती. ती मला विचारू लागली, माझी बायको कुठे गेली म्हणून. मी सांगितले, ती दुकानात गेली. आता ती जाऊ लागली होती, तर मी तिला म्हणालो, बसा तुम्ही, ते येईलच. ती बसून होती. मी तिला विचारले, काही महत्वाचे काम आहे का? तर ती म्हणाली, मला काही पैसे हवे आहे, कारण माझ्याकडे जास्त पैसे उरले नाही आणि आता खर्चाला पण पैसे लागतात, म्हणून मी काही पैसे मागायला आले होते. मी तिला म्हणालो, माझी बायको तर तुम्हाला पैसे देणार नाही, कारण ते पैशाच्या बाबतीत फारच कंजूस आहे. आणि तिला विचारले, तुम्हाला किती पैशाची गरज आहे? तर तिने पैसे सांगितले.
मी खिशातून काढून तिला ते पैसे दिले तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, तुमच्या बायकोला कळेल तर उगाच तुमच्यामध्ये भांडण नको. मी म्हणालो, तिला कळेल तेव्हाच भांडण होईल ना. तर ती म्हणाली, मला समजले नाही तुम्ही काय म्हणत आहात. मी तुम्हाला पैसे दिले म्हणून माझ्या बायकोला सांगू नका, कारण तुमची परिस्थिती मला माहीत झाले, म्हणून तुम्ही तिला पैसे मागून बघा आणि जर तिने हो म्हटले तर मला हे पैसे परत करा. तिला माझा नंबर देऊन म्हणालो, तुम्हाला जेव्हा पैसे परत करायचे असेल तर मला कॉल कराल. काही वेळाने माझी बायको आली आणि ते बोलू लागले. तिने माझ्या बायकोकडे पैसे मागितले तर माझ्या बायकोने तिला बहाणा केला आणि म्हणाली, माझ्याकडे काहीच पैसे नाही, कारण माझ्या तब्येतीला फार पैसे लागले, त्यामुळे घरी पण अडचण सुरू आहे. ती गप्प राहून सर्व गोष्टी ऐकत होती. मी समोरच्या दारावर उभा होतो. तिने माझ्याकडे बघितले. त्यानंतर माझी बायको किचनमध्ये गेली आणि मी तिथे आलो तर ती मला म्हणाली, तुम्ही बरोबर बोलले होते, माझ्या मैत्रिणीने बहाणा केला पैशासाठी. मी तिला सांगितले, मला माझ्या बायकोबद्दल माहीत आहे. आणि काही वेळाने ती आपल्या घरच्यासाठी निघाली. आता अधूनमधून ती घरी यायची आणि आमचे बोलणे सुरू असायचे, पण बायको घरी असल्यामुळे मी तिच्याशी जास्त बोलू शकत नव्हतो. आणि एकदा माझी बायको कामानिमित्त बाहेर गेली होती. माझ्या बायकोची मैत्रीण आली. तिची आणि माझी ओळख चांगल्या प्रकारे झाली होती म्हणून ती येऊन बसली. मी तिला सांगितले, बायको बाहेर गेली आहे. आता मी तिथे बसून होतो. तिने मला विचारले, तुम्हाला थोडे उशिरा पैसे दिले तरी चालेल का? तर मी तिला म्हणालो, तुमच्याकडे जेव्हा पैसे येईल तेव्हा द्या, अगोदरच तुम्ही फार टेन्शन मध्ये आहात, म्हणून अजून पैसेच टेन्शन घेऊ नका. आणि आमचे बोलणे होऊ लागले. मी तिला विचारले, आता तुमचा नवरा बरोबर नाही आहे तर पुढे काय विचार केला आहे? तर ती सांगू लागली, आई बाबा म्हणाले काही दिवस थांब, नंतर बघू. मी सांगितले, एकटीने जीवन जगणे फार कठीण असते, कारण पैसेच नाही, आपल्याला अनेक गोष्टीची आवश्यकता असते, म्हणून कोणीतरी सोबतीला असणे आवश्यक असते. तर ती म्हणाली, बरोबर आहे तुमचे, आणि तुमच्यासारखा समजदार नवरा नाही आहे माझा. तुम्ही आपल्या बायकोला किती खुश ठेवता. तर माझ्या तोंडून निघाले, ती मला तर नाही ठेवत ना. तर ती म्हणाली, काय म्हणाले तुम्ही? मी तिला बोललो काहीच नाही. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, मी ऐकले तुम्ही काय म्हटले म्हणून. आता मी तिला सांगितले, माझी बायको फार छान आहे, पण तिच्या ऑपरेशन नंतर मला हव्या त्या गोष्टी मिळणे बंद झाले आहे, म्हणून मला त्या गोष्टीची फार दिवसापासून आठवण येत असते. आता ती माझ्याकडे वेगळ्या नजरेने बघून म्हणाली, एखाद्या गोष्टीची सवय लागल्यावर जर ते मिळणे बंद झाले तर फार वाईट वाटत असते.
मी पण तिला विचारले, म्हणजे तुम्हाला पण माझ्यासारखे वाटते का? तर तिने मान हलवून हो म्हणाली. मला तिच्या मनातले समजल्यामुळे म्हणालो, बघा गरज तुम्हाला पण आहे आणि मला पण, आणि आपल्याला आपल्या गोष्टी माहीत पण आहे, तरी सुद्धा शांत राहावे लागते. आणि मी तर अनेक दिवसापासून शांतच आहे. आता ती म्हणाली, तुम्ही शांत असता पण तुमची नजर तर सर्वीकडेच असते. मी तिला विचारले, तुम्ही काय म्हणत आहात मला समजत नाही. तर ती म्हणाली, मी जेव्हा पहिल्यांदा इथे आले होते तेव्हा तुमचे लक्ष कुठे होते ते मला माहीत आहे, आणि त्यानंतर पण तुमचे लक्ष कुठे असते मला सर्व माहीत आहे. ती एवढ्या गोष्टी बोलल्यानंतर मी तिला म्हणालो, आता एवढी छान चित्र जर समोर असेल तर लक्ष जाणारच. आणि आता तर आपले असे भले झाल्यानंतर अजूनच अनेक गोष्टी मनात निर्माण होऊ लागल्या आहेत. तर ती म्हणाली, तुमच्या मनातले मला अगोदरच कळले होते. आता मी जवळ जाऊन बोललो, मनात दोघांच्या पण आहे तर वेळ कसला बघत आहोत. तर तिने एक नाजूक स्माईल दिली. आता मला ग्रीन सिग्नल मिळाला होता, म्हणून मी गेलो आणि त्या गुलाबी अशा गोष्टीवर जाऊन त्याचा आस्वादच घेत होतो. तर दाराची बेल वाजली. मी दार उघडले तर माझी बायको आली होती. तिने तिच्या मैत्रीणकडे बघून विचारले, केव्हा आली तू? तर ती पण म्हणाली, आताच आले. आणि ते बोलू लागले. मला तर फारच वेगळे वाटत होते, पण काय करणार, फार भूक लागली होती. आणि जेवणाचा ताट येऊन एक घास खाल्ला आणि जेवण कोणीतरी घेऊन गेला, अशी माझी स्थिती झाली होती. दुसऱ्या दिवशी मी कामावर असताना तिचा मला कॉल आला आणि ती म्हणाली, काल तर आपण फारच दूरवर जाऊ लागलो होतो आणि त्यामुळे मला फार वेगळे फील होत होते. तर मी तिला सांगितले, आता आपल्याला अजून दूर जायचे आहे आणि तुम्हाला अनेक गोष्टीची खुशी द्यायची आहे. तर ती म्हणाली, ठीक आहे बोलली, पण आम्हाला तसा वेळ मिळत नव्हता. आणि एक दिवस माझ्या बायकोला डॉक्टरकडे चेकअपसाठी जायचे होते. मी तिला याबद्दल सांगितले. सकाळी माझी बायको निघून गेली. काही वेळानंतर ती आली. आता तर आम्हीच होतो म्हणून मी जास्त वेळ न घालवता जाऊन एकदम घटपणे आणि आम्ही त्याचा फार छान पद्धतीने आस्वाद घेऊ लागलो. त्याच स्थितीमध्ये आम्ही फार वेळ राहिलो. आता आमची अवस्था फारच वेगळी झाली होती. हळूहळू सर्व बाजूला ठेवले आणि आता तर कधी न बघितलेल्या गोष्टी गजके समोर दिसत होत्या आणि मी पण एक एक करून त्याचा आनंद घेऊ लागलो. तिला पण फार खुशी होऊ लागली. तसेच आता आम्ही त्या गोष्टीमध्ये पोहोचलो. ती मला पूर्णपणे प्रतिसाद देत होती आणि मी पण तिला पुरेपूर आनंद देऊ लागलो. आज आम्ही अनेक दिवसापासून न मिळालेल्या गोष्टी पूर्ण केल्या आणि त्यामुळे आम्हाला फार खुशी होत होती. त्या दिवसानंतर आमचे काही दिवस असेच चालले, पण एकदा तिचा नवरा तिच्या घरी आला आणि आपल्या चुकीची माफी मागू लागला. तिने पण त्याला माफ केले आणि ते आता फार खुशीने सोबत राहत आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.